नमस्कार मित्र हो, आज आपण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याशी संबंधित असा सातबारा आठ आणि मालमत्ता धारकांच्या संबंधित असा मालमत्ता पत्रक आपण ऑनलाईन कशा प्रकारे पाहू शकतो, कोणत्या माध्यमातून पाहू शकतो, आज आपण याची माहिती घेणार आहोत. आज पाहिलं तर सातबारा हा ऑनलाईन स्वरूपामध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. सातबाऱ्यावर महत्त्वाच्या अशा काही माहिती असतात, यावर कर्जबोजे, सोसायटीचे इकरार, वारस नोंदी, जुन्या वारसाच्या ज्या नोंदी असतात, पूर्वीच्या काळी ज्या काही महिलांच्या नोंदी ह्या इतर अधिकारामध्ये घेतल्या गेलेल्या आहेत, त्याच्या नोंदी देखील आपण त्या ठिकाणी आपल्या त्या सातबाऱ्याच्या इतर हक्क या पॅराग्राफमध्ये पाहणार आहोत. तर सातबारा आठ, मालमत्ता पत्रक आणि कपत्रक. कपत्रक म्हणजे ज्यावेळेस आपण मोजणी करतो भूमी अभिलेख अभि कार्यालयामार्फत, त्यानंतर आपल्याला जे काही एक पत्रक भेटतं, एक पत्र भेटतं किंवा एक डॉक्युमेंट भेटतं गव्हर्मेंट, ज्यामध्ये आपल्या सर्व ज्या जमिनीचा नकाशा असतो तो म्हणजे कपत्रक, आणि तो ऑनलाईन स्वरूपामध्ये आज आपण या ठिकाणी पाहू शकतो, तो म्हणजे कपत्रक. यावर जर आपल्याला जर ही सातबारा असेल किंवा कोणताही या चार प्रकारामधील कोणताही जर उतारा पाहावायचा असेल तर आपल्याला महाराष्ट्र शासनाचा खूप महत्त्वपूर्ण अशी एक वेबसाईट आहे, त्या तिला आपण महाभूमी किंवा महाभूलेख असं म्हणतो. W W W dot Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in he G वेबसाईट आहे, ही महसूल विभागाची वेबसाईट. यावर आपण जाऊन आपण आपला सातबारा आठ आणि मालमत्ता पत्रक पाहू शकतो. डेमोसाठी मी तुम्हाला एक सातबारा पाह कसा आपण पाहू शकतो हे दाखवतो. प्रथमतः आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. मी प्रथमतः हा अहमदनगर जिल्हा सिलेक्ट करतो किंवा अहिल्यानगर. अजून ही वेबसाईट अपडेट होते, काही ठिकाणी अजून होत आहे, नवीन नवीन माहिती याच्यावर अपलोड होत आहे. त्यानंतर तालुका आणि त्यानंतर जि जिल्हा, गाव. आता मी हिवरेकोरडा हे गाव निवडतो. यामध्ये असणारा हा जो सर्वे नंबर आपण टाकायचा आहे, इथे मी एक सर्वे नंबर टाकतो, सातशे एक्केचाळीस सर्वे नंबर मी घेतलेला आहे. तुम्ही देखील क्रॉस चेक हे या माध्यमातून करू शकता. मोबाईल नंबर असेल, कोणताही मोबाईल नंबर त्यानंतर आपल्याला भाषा निवडायची. आपण खूप अशा भाषांमध्ये हा सातबारा पाहू शकतो. यामध्ये आपण मराठी, इंग्लिश, हिंदी, बेंगाली, गुजराती, पंजाबी आणि सो मेनी खूप खाली ह्या आहेत. त्यामध्ये आपण आपल्याला जी भाषा माहीत आहे त्या भाषेमध्ये आपण हे पाहू शकतो. यानंतर हा जो कॅप्चा आहे हा इथे टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसेसिंग आणि आता हा आपला सातबारा उतारा. यामध्ये आपण बघतो गाव आलं हिवरे कोरडा, आपला जो भूमापन क्रमांक किंवा गट क्रमांक आहे सातशे एक्केचाळीस, तालुका, जिल्हा आणि महत्त्वाचा म्हणजे नवीन जो आता बारकोड सिस्टीम आलेली आहे हा बारकोड देखील यावर दिसून येतो. आणि हा खाली जो दिसतोय हा त्याचा युप्लिन नंबर आहे. हा अहवाल दिनांक आज आपण जर ज्यावेळेस हा सातबारा तयार केलेला आहे त्या सातबाऱ्याचा दिनांक आहे सोळा एक दोन हजार तेवीस. यानंतर आपण भूधारणा पद्धती पाहू शकतो. ह्यामध्ये ही भोगवटादार वर्ग दोनची जमीन असून यामध्ये स्थानिक शेताचे जे नाव आहे तर हे फॉरेस्ट वाटप आहे, कारण ही फॉरेस्टच्या माध्यमातून वाटप केलेल्या पूर्वीच्या काळी जी एकोणीसशे सहासष्ट सालीच्या जमिनी शासनाच्या वाटप केल्या गेल्या त्यामध्ये ही जमीन वाटप केली गेलेली आहे. यामध्ये आहे लागवड योग्य क्षेत्र हे जिरायत आणि बागायत नसून फक्त पोटखराबा वर्ग एक वर्ग अ तीन पॉईंट पंचेचाळीस हेक्टर. पोटखराबा असल्याने इथे आपण आकारणी जुडी किंवा विशेष आकारणी पाहू शकत नाही. या सातबाऱ्यावर आता एक नवीन एक खाली कॉलम आहे तो म्हणजे जुने फेरफार. यामध्ये आपण या सातबाऱ्याचे जुने फेरफार देखील या माध्यमातून पाहू शकतो. यानंतर तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी इतर अधिकारामध्ये आपण आपल्या यांची नावे पाहू शकतो. जुने फेरफार असेल, वारस असेल. इथे शेवटचा फेरफार हा दिनांक बावीस सात दोन हजार वीस, फेरफार क्रमांक पंचवीसशे दोन हजार पाचशे हा झालेला आहे. आणि इतर अधिकारामध्ये आपण जर पाहिलं तर सक्षम प्राधिकरणाच्या पूर्वपरवानगीशिवाय हस्तांतरणास बंदी, भूमिहीन शेतमजूर, स्वातंत्र्य सैनिक यांना वाटप जमीन आणि हा जो शेरा आहे तो दिलेला आहे आणि त्यामध्ये हा शेरा कधी या फेरफारापर फेरफारानुसार पडला तो फेरफार नंबर म्हणजे चोवीस सत्त्याण्णव हा देखील इथे मेन्शन केलेला आहे. इतरमध्ये ही फॉरेस्ट खात्याकडून मिळाली असल्या कारणाने इथे फॉरेस्ट खात्याकडे वर्गक्षेत्र असं आहे. तर आपण अशा पद्धतीने आपले सातबारा असेल, आट असेल, मालमत्ता पत्रक असेल या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी आपल्याला आपल्या नावावरून, अक्षरी गट क्रमांकावरून, अंकी गट क्रमांकावरून असेल, मा सिटी सर्वे नंबरनुसार असेल किंवा आपल्या खाते नंबरनुसार असेल.
यानुसार आपण आपले जो हा सातबारा आहे तर हा पाहू शकतो. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण आज सातबारा आट असेल हा कशा प्रकारे आपण आपल्या फोनमध्ये आपल्या लॅपटॉपवर पाहू शकतो याची माहिती जाणून घेतली. आपण माझ्या व्हिडिओला पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की या माझ्या या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करा, या माझ्या व्हिडिओला लाईक्स करा आणि माझे इतर देखील व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.